समाधी म्हणतात. अर्जुनाला आत्मसमाधी देऊन त्याला लागलीच महायुद्धात घातले, परंतु कृपानिधान श्रीकृष्णाने अर्जुनाला ताटस्थ्याचा, निष्क्रियतेचा स्पर्श कधीच होऊ दिला नाही. सर्व कर्मे करीत असतानाही आत्मसमाधी असावी असे केवळ सद्गुरूच शिष्याला बुद्धीला बोध करतात. असाच श्रीकृष्णाने अर्जुनाला बोध केला, म्हणून युद्धासारख्या थोर कर्मातही अर्जुनाची आत्मसमाधी कधी मोडली नाही. जेव्हा बुद्धीने परब्रह्माचे अपरोक्ष ज्ञान संपादिले जाते तेव्हा तेव्हा जे कर्म घडते ते निष्कामच होत असते. ब्रह्मज्ञान संपादने हेच बुद्धीचे श्रेष्ठ ब्रह्मार्पण आहे. ब्रह्मा वाचून इतर व्यावहारिक पदार्थाचे अनुमानादी प्रमाणांनी होणारे ज्ञान तो भ्रम होय. ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी व्यापक दृष्टी प्राप्त झाली म्हणजे जगातील नानाविध नामरूपाविषयी देशकाल वस्तूंनी मर्यादित न होणारी समता बुद्धी प्राप्त होते. अशा अवस्थेत विधी निषेधात्मक कोणतेही कर्म घडले तरी अज्ञानाची बाधा होत नाही. या अवस्थेलाच परमसमाधी हे नाव आहे.